सभागृहात भय माजवण्यासाठी किंवा दहशत ठेवण्यासाठी कुणीतरी एक सम, सम, त्या संबंधित व्यक्ती तिथं नियुक्त केलेला गेलेला आहे की आदरणीय तात्यांनी सभागृहामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न करू नये आणि असं केलं तर ह्यांनी जर मला आरे केलं तर त्याला कार्य करायला मी तेवढी सक्षम आहे म्हणजे मी आज आईच्या भूमिकेत आहे इथं मी नगराध्यक्ष आहे माझ्यासह आज आपल्या नगरपालिकेची पहिली सभा होती सर्वसाधारण पहिली सभा होती आणि ह्या सभेमध्ये शासकीय प्रोग्रामनुसार दोनच विषयाची हे होती मान्यता की एक उपाध्यक्षीय निवड आणि दुसरी स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीवर एवढ्याच विषयावर ही सभा चालणार होती आणि आज सभा सुरू झाल्यानंतर सभेमध्ये उपाध्यक्ष निवड आणि स्वीकृत नगरसेवकांची निवड झाली त्यानंतर निवडून आलेल्या सर्व सन्मान्य सदस्यांची तिथं स सत्कार होणं ग म्हणजे शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे सत्कार नगरपालिकेमार्फत ठेवलेली होती त्या अनुषंगाने तिथं सत्कार होत असताना समोरच्या पार्टीकडून म्हणजे विरोधकांकडून एक एका व्यक्तीने उठून सांगितलं की आमच्यातले कुणीही सत्कार घेणार नाही आणि तुम्ही धूळ म्हणजे भयमुक्त आणि दहशतमुक्त पंढरपूर करणार होताना असा म्हणजे बोलून दाखवलं तर मला त्यांना एवढंच सांगायचं की नक्कीच आम्ही भयमुक्त आणि दहशतमुक्त पंढरपूर करण्यासाठीच इथं आलेलो आहोत आणि स मला सर्वसामान्य नागरिकांना आव्हान एवढंच करायचं आहे की सभागृह चालत असताना सभागृहामध्ये कामकाज पाहत असताना सभागृहामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती मग स्वतः मी नगराध्यक्ष असू द्या किंवा निवडून आलेले सर्व सन्मान्य सदस्य हे सभागृहात एक असतात सगळे इथं कुठल्याही पक्षाचा पार्टीचा गटातटाचा विषय नसतो ते लोकांचे प्रतिनिधी म्हणून तिथं आलेले असतात मी असू द्या किंवा सर्व इतर सगळे नगरसेवक हो असू द्या तिथं ते लोकांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचं सर्वसामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करायला आपल्याला पाठवलं नाही असं नाही होतं सभागृहामध्ये महिला मेजॉरिटी आहेत एका साईडला महिला बसतील आणि एका साईडला पुरुष बसतील असं झालं होतं पण त्याला कुठंतरी समोरच्यांनी वेगळं वळण दिलं आणि कुणीही कुठल्याही प्रकारचा तिथं म्हणजे बसण्यावरून वाद हस्तक्षेप केलेला नाही सभागृहामध्ये कामकाज करत असताना कुठंतरी गटतट विभागणी करण्याचं काम विरोधकांकडनं झालं म्हणजे त्यांनीच असं ठरवलं की आमचे एका साईडला बसतील आणि समोरचे एका साईडला बसतील पण आपण सभागृह चालवत असताना सर्व सगळेच एक आहोत असं म्हणूनच चालवावं लागतं आणि त्या ठिकाणी आपण महिला एका साईडला बसतील आणि पुरुष एका साईडला बसतील असं सा होत असताना कुठेतरी चुकीचं वळण दिलं गेलेलं आहे त्या गोष्ट नाही ते त्यांनी ठरवावं शिकवून झाले का कसं पण कुठंतरी सन्मान्य एका व्यक्तीकडून सर्वच्या सर्व सन्मान्य सदस्यांना सत्कार स्वीकारू नका असं सांगणं म्हणजे नाही मी माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे फुटेज आहे तुम्ही सगळ्यांना मी हे देणार आहे तुम्ही ते दाखवा वाजवा सांगा मी नाव घ्यायच्या काही गरज नाही तुम्ही याच्यातून बघू शकता सांगू शकता सभागृहामध्ये सांगितलं की कोणीही सत्कार स्वीकारू नका म्हणजे परिचारक पार्टीचे कारण त्यांचं असं मत की ज्येष्ठ नागरिकांचा आणि आमचा म्हणजे सन्मान केला नाही त्यामुळे सन्मानच चालू होता ना अजून मी आले नव्हते पुढे नाही एक लक्षात काही त्यांचं असं मत होत आहे बाजू असतो मी कुठे तिथे येऊन कसली सूचना केलेली नाहीये नगरसेवकांकडून नाही नाही माझ्या नगरसेवकांकडूनही नाही त्यांनी सांगितलं होतं की महिला एका साईडला बसतील आणि पुरुष एका साईडला बसतील आता इथून पुढच्या काळामध्ये प्रभाग वाईज बसवलं जाईल सगळ्यांना ठीक आहे म्हणजे बसण्यावरून वाद होत असतील तर प्रभागवाईज सगळ्यांना बसवलं जाईल महिलांना पुरुषांच्या तुलनेत महिला संख्या एका साईडला बसतील असं सांगण्यात येत होतं आणि ते रास्त होतं पण कुठंतरी आमच्या कुणाचाच सदस्यांचा सत्कार करू नका सत्कार हा कुठला माझ्या वैयक्तिक भालकेचा नव्हता तर सत्कार हा नगरपालिकेमार्फत प्रशासकीय सत्कार होता आणि त्याची खंत त्यांच्या पार्टीच्या नगरसेवकांनी माझ्यापाशी येऊन बोलून देखील दाखवले की वैयक्तिक मला भेटून त्यांनी सांगितलं की आज जो सभागृहामध्ये प्रकार झाला त्याच्या म्हणजे आम्हाला म्हणजे त्याचं वाईट वाटलेलं आहे आम्हाला हो हो माझ्या माझ्या संपर्कात म्हणजे मी आज आईच्या भूमिकेत आहे इथं मी नगराध्यक्ष आहे माझ्या संपर्कात ते रोजच असणार आहेत प्रत्येक कामकाज करत असताना आम्हाला सगळ्यांना मिळूनच कामकाज करायचं आहे आणि हे करत असताना त्यांच्यातल्या लोकांनी मला ही खंत बोलून दाखवली आहे की आज सभागृहात जे झालं ते चुकीचं झालेलं आहे नाही असं नाही म्हणता येणार भालके भोसले कुणाला रोखण्यासाठी नाही ज्या म्हणजे आम्ही जो जयघोष केला की भयमुक्त दहशतमुक्त पंढरपूर आपल्याला करायचं आहे आणि कदाचित सभागृहात भय माजवण्यासाठी किंवा दहशत ठेवण्यासाठी कुणीतरी एक सम स सम, त्या संबंधित व्यक्ती तिथं नियुक्त केलेला गेलेला आहे आणि सभागृहात जर असं कोणी येऊन सभागृहाच्या म्हणजे कामकाजामध्ये दखल देऊन बाहेरचे लोकही तुम्ही कुठेच घ्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की बाहेर कुणी कुणाची लोकं घेऊन आलं होतं आणि सभागृहामध्ये चुकीच्या रीते घुसण्याचा प्रयत्न केला सभागृहामध्ये येऊन चुकीच्या प्रकारच्या घोषणा दिल्या गेल्या सभागृहाचं कामकाज चालत असताना सभा चालू असताना असा प्रकार घडणं योग्य आहे का हे तुम्ही तपासून बघा आणि कोण लोक आले होते ते पण तुम्ही सी सी सीसीटीव्ही फुटेज मागून घ्या संबंधित सभागृहामध्ये कामकाज चालू असताना सदस्यांचा सत्कार करणं त्या सभागृहात येणाऱ्या निवडून येणाऱ्या सदस्याचा सत्कार करणं हे सभागृहाचं कर्तव्य आहे आणखी एक प्रश्न त्यांच्यावर अनेक आरोप आहेत भूखंड राखणे वगैरे नाही त्या गोष्टीवर आम्ही त्या ह्याच्यानं विचार करूनच हे करू पण आता सध्याचा जो विषय आहे की सभागृहात एका संबंधित सदस्याला पाठवून सभागृहावर दहशत करण्याचा जो प्रयत्न चालू आहे हा कुणाचा आहे तो तुम्ही तपासून बघा अख्ख्या सर्वसामान्य पंढरपूरकरांनी शक्ती असं असू शकते आणि सर्वसामान्य भालकेनं रोखण्यासाठी नाही माय मी असं म्हणेल की विकास कामं रोखण्यासाठी असं करत करण्याचा घाट असेल कारण ह्या सभागृहात आम्हाला सगळ्यांना सर्वसामान्य लोकांनी कशासाठी पाठवले की आपल्या शहराचा विकास व्हावा शहरातील प्रत्येक प्रभागाचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून आपल्याला इथं घडत असताना कुणीतरी तिथं जबरदस्ती संबंधित सदस्यांवर करणं हा प्रकार अतिशय अशोभनीय आहे है, आणि तपास तुम्ही करावा समोर आहे ताई शेवटचा प्रश्न ज्या पद्धतीने आता तुम्ही विकासाचा मुद्दा घेऊन बोलताय त्याच पद्धतीने उमेश मार्ज यांनी कुठेतरी पाहून आणि जातीवाद झाल्यामुळं नकाश समजा पडला त्यासाठी कुठेतरी सहज वाढत आहे मला असं काही वाटत नाही ह्या विषयावर मी बोलू म्हणजे मी बहुजनांचं नेतृत्व करणारी व्यक्ती आहे आणि आमच्या आम सोबत निवडून येणारा प्रत्येक देखील मग माझ्या अकरा असू द्या अपक्ष एका असू द्या समोरचे चोवीस सगळेच बहुजनांचं नेतृत्व करणारे लोक आहेत त्यामुळं तर सर्वसामान्य सगळ्या लोकांनी प्रत्येक माणसाने जातीने नाही तर प्रत्येक माणसाने आम्हाला मतदान केलेलं आहे आणि कुठेतरी या माणसांचा अपमान समोरचे करत असतील नाही हे विरोध प्रश्नच तुमचा असा आहे की मला विरोध करणार नाहीत हे विकासाला विरोध करतील आणि कदाचित समोरच्यांनी त्याचसाठी विकासाला विरोध व्हावा म्हणून पाठवलेत का काही याची चौकशी तुम्ही करावी भयमुक्त दहशतमुक्तीचा नाव आहे तुम्हाला डायरेक्ट नाव बघित नाही नाव काय सभा मी तर फुटेज देते ना मी माझ्या पहिल्याच भाषणात देखील सांगितलेलं आहे की आदरणीय तात्यांनी सभागृहामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न करू नये आणि असं केलं तर ह्यांनी जर मला आरे केलं तर त्याला कार्य करायला मी तेवढी सक्षम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये माझ्या सभागृहामध्ये माझ्या सर्वसामान्य लोकांच्या विकासाच्या प्रश्नावरती मुद्द्यावरती त्यांनी नक्कीच माझ्यावर माझ्या मला प्रश्न विचारावेत विकासाच्या मुद्द्यावरून नक्कीच मला त्यांनी वेठीस धरावं पण चुकीच्या मार्गाने जर मला किंवा सभागृहाला वेटीस धरण्याचा जर समोरच्या कुणी प्रयत्न केला तर हे सभागृहात खपवून घेतलं जाणार नाही पराभवाची कि सल कुठं तरी त्यांच्या मनात त्याच्यावर मी ते सांगू शकत नाही ज्या दिवशी माझा विजय झाला त्याच दिवशी मी सगळ्यांना सा सांगितलेलं आहे की आपल्याला सर्वसामान्य लोकांनी निवडून दिलेला आणि इथून पुढच्या काळात जेवढे निवडून आले माझे प्लस त्यांचे या सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला काम करायचं आहे कुठंतरी पराभव हार जीत ही होत असते जे आपल्या पदरात पडलं त्याला सर्वस्व मानून आपल्याला पुढं काम करायचं असतं शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून इथून पुढच्या काळामध्ये सभागृहात चर्चा व्हावी एवढीच माझी अपेक्षा आहे